शिवशक्ती शुगर साखर कारखान्याच्या गाळप हंगामाचा शुभारंभ सोहळा उत्साहात संपन्न. शिवशक्ती शुगर साखर कारखान्याच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या ऊस गाळप हंगामाचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला ऊस उत्पादक शेतकरी, कारखान्याचे अधिकारी, संचालक मंडळाचे सदस्य तसेच प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्यसभेचे माजी सदस्य, केएलई शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष व शिवशक्ती साखर कारखान्याचे प्रवर्तक डॉक्टर प्रभाकर कोरे आणि राष्ट्रीय साखर कारखाना महामंडळ नवी दिल्लीचे संचालक तसेच केएलई संस्था व चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे संचालक अमित कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी कारखान्यानं विक्रमी साखर उत्पादनाचा संकल्प केला आहे. कमी कालावधीत जास्तीत जास्त ऊसाचं गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचं चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यांनी सांगितलं. प्रारंभी पूजाविधी अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यांच्या हस्ते पार पडला. शेतकरी बांधवांनी आपल्या बैलजोडीतून ऊस घेऊन येऊन बैलगाडीची पूजा केली. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गव्हाणात ऊसाची मोळी टाकून गाळपाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक भरतेश बनवणे, अजितराव देसाई, भरमगौंडा पाटील, चेतन पाटील, मल्लाप्पा म्हैशाळे, महावीर कात्राळे, अण्णासाहेब इंगळे, माजी संचालक रामचंद्र निशानदार, अंकली ग्रामपंचायत सदस्य सुरेश पाटील, शिदगौंडा मगदूम, आप्पासाहेब पोळ, पिंटू हिरेकुड हिरेकुरवर, शिवशक्ती शुगरचे प्रमुख बी ए पाटील, एम एस मुल्ला, मुरली राजानुगम, पांडू बड बडगनावर, केशवप्रसाद, संजय यादव, विजय पाटील, बी एस मुधोळ, एस बेळसे, सतीश पाटील, सदाशिव निपाणी यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.